विद्यार्थी मित्रांनो आणि पालक हो, पंधरा फेब्रुवारीला आपली रायटिंगची बॅच सुरू होते. आता ही बॅच जर तुम्ही लावायची की नाही हे कसं ठरवणार? तर आत्ता सुरुवातीचे काही एक दोन मिनटं मी फक्त वाक्य बोलतो आहे, तुम्हाला ते ट्रान्सलेट करता येतात का बघा. आणि जर तुम्हाला येत नसतील तर मी तुम्हाला प्रॉमिस करतोय, ह्या दोन महिन्याच्या कोर्समध्ये तुम्ही कुठलंही मराठी वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायला शिकाल, इन्क्लुडिंग मी आत्ता जे काही वाक्य बोलणार आहे जी जर तुम्हाला जमत नसतील तर तुम्हाला या प्रकारची सगळी वाक्य इंग्रजीमध्ये करायला येतील. सो सिम्पली समजा तुम्हाला असं म्हणायचं आहे की तू दरवाजा का उघडलास? Why did you open the door? आता तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी may be why you open असं काहीतरी केलं असेल, पण तुम्हाला डीड कळला नसेल, बरोबर? समजा तुम्हाला म्हणायचं असेल की तू दरवाजा उघडायला नको पाहिजे होतास, आता हे वाक्य तुम्ही करून दाखवा. You should not have open the door. आता तुम्ही म्हणाल सर इथे should have कसं काय? तर हे सगळं रायटिंगमध्ये शिकवलं जाईल. समजा तुम्हाला म्हणायचं असेल मी त्याला दरवाजा उघडायला लावला, हे वाक्य तुम्ही कसं करणार? आता बरेच जण तर इथे स्टकच झाले असतील, तुम्हाला रचनाच बनवता येत नसेल. I made him to open the door. So असे अनेक वाक्य तुम्ही इंग्रजीमध्ये सहज ट्रान्सलेट करायला शिकता या कोर्समधून. रायटिंगची बॅच ही जी पंधरा फेब्रुवारीला सुरू होते, अडीच हजार फीज आहे, दोन इन्स्टॉलमेंटमध्ये तुम्ही ही फीज पे करू शकता. दोन महिन्याचा कोर्स आहे, अर्थात रविवारी सुट्टी असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं टायमिंग काय सर, तर तुम्हाला सुटेबल असं टायमिंग असतं संध्याकाळी सव्वा आठ ते सव्वा नऊ, ज्यावेळी तुम्ही ॲक्च्युली खरं तर दिवसभरातून सगळी तुमच्या ॲक्टिव्हिटीज करून, तुमचा होमवर्क कंप्लीट करून, किंवा तुम्ही जर ऑफिसमध्ये जाणार असाल, काम करणारे असाल, तर तुम्ही सगळं निवांतपणे ही बॅच करू शकता संध्याकाळी सव्वा आठ ते सव्वा नऊ. सो जर तुम्हाला ही बॅच करायची असेल तर मी माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे seven nine seven two seven three seven six seven zero, याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सॲप करू शकता. तुम्ही तुमचं नाव सांगा आणि रायटिंगची बॅच फिफ्टीन फेब्रुवारीची करायची आहे म्हणून सांगा. समजा तुम्हाला या कोर्सबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही कॉलसुद्धा करू शकता आणि तुम्ही एक्झॅक्टली याच्यामध्ये काय शिकवलं जाईल हे तुम्ही चौकशी करू शकता. अर्थात सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट की ही जी बॅच आहे ती लहान मुलांसाठी नाही आहे. लहान मुलांसाठी म्हणजे जनरली पाचवीच्या खालच्या मुलांसाठी ही बॅच नाही, कारण त्यांच्यासाठी एक स्वतंत्र बॅच असते. या बॅचमध्ये जनरली पाचवी सहावीच्या वरील विद्यार्थी असतील आणि पुढे मॅक्सिमम एज लिमिट काही नाही आहे. मग तुम्ही सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे जरी असाल तरी तुम्ही या बॅचमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. सो हा जो ग्रुप आहे तो आपला तयार झालेला आहे आणि एक आठवड्यामध्येच ही बॅच सुरू होते. सो तुमच्यापर्यंत हा जेव्हा व्हिडिओ पोहोचेल, I hope तुम्ही मला व्हॉट्सअप कराल आणि जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर ही बॅच जॉईन कराल. धन्यवाद.